सातपूर अंबड लिंक रोडवरील पपाय नर्सरी ते दत्त मंदिर चौफुली दरम्यान रस्त्याच्या कडेला अवैधरित्या कंटेनर व अवजड वाहने पार्किंग केली असता त्या वाहनांवर nashik शहर वाहतूक शाखा युनिट क्रमांक 3 चे पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांच्या पथकाने आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारच्या सुमारास कारवाई केली आहे. त्या पथकात पोलीस अंमलदार अनिल शेलार, मनोज परदेशी यांचा समावेश होता. यावेळी पोलीस उपनिरीक्षक पठाण यांनी सांगितले, आतापर्यंत 8 ते 10 अवैधरित्या रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांवर कारवाई केली असून वाहतुकीस अडथळा निर्माण होऊ नये व त्यामुळे अपघात घडू नये यासाठी ही कारवाई सतत करण्यात येणार असून वाहनधारकांनी नियमित जागेवरच पार्किंग करावी, रस्त्याच्या दुतर्फा अवैधरित्या पार्किंग करून वाहतुकीस अडथळा निर्माण करू नये, अन्यथा त्या वाहनांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असे यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले आहे. नासार्डी पूल ते दत्त मंदिर या मार्गावर नेहमीच अवजड वाहनांची दुतर्फा अवैधरित्या पार्किंग केलेली असल्यामुळे या मार्गावर नेहमीच अपघात घडल्याचे समोर आले आहे. त्याच अनुषंगाने ही कारवाई महत्त्वाची मानली जात असून अशा प्रकारे वाहतूक पोलिसांनी नेहमीच सतर्क राहत कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.